कधी काळी अशीच एक बातमी दगडात देव असल्याची कधी काळी अशीच एक बातमी दगडात देव असल्याची येऊन धडकली होती. थेट माणसाच्या मन आणि मेंदूत जाऊन अडकली होती. कालांतराने विज्ञानापुढे ती फक्त एक अफवा ठरली. पण तिच्या नावाखाली सुरू झालेला बाजार आजही आपला प्रभाव टिकवून आहे. दोन पाच वर्षांपूर्वी देखील अशीच एक बातमी येऊन धडकली होती. अवघ्या जगात वीज तडकली होती. थेट माणसाच्या घशात जाऊन अडकली होती. मला वाटतं तिचंही तसंच तर नव्हतं ना? कारण तेव्हा आजाराचं रूपांतर बाजारात झालं होतं, म्हणून म्हणतोय.